You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. आज चैत्र गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना ATV news परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. आणि आता वळूयात बातमीपत्राकडे. निलेश लंके यांनी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलेल्या साखर आणि डाळ वाटपावर आक्षेप घेतल्याने हिंदू अस्मितेला आघात केल्याची टीका भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी केली आहे. लंकेंच्या टीकेला परखड उत्तर देताना दिलीप भालसिंग म्हणाले की पाचशे वर्षांपासून रखडलेल्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून धर्माचे कार्य केले. या कार्याचा आनंदोत्सव साजरा करण्याचा प्रत्येक हिंदुत्ववादी नागरिकाला संधी मिळावी आणि गरीबातल्या गरीबाला हा आनंदोत्सव साजरा करता यावा, यासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी साखर आणि डाळ वाटून सामान्य नागरिकांना प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभागी होता यावे या भावनेतून हा उपक्रम राबविला गेला. सामाजिक आणि धार्मिक भावनेने केलेले हे कार्य कुणाच्याही डोळ्यात खुपण्याची गरज नाही, असा घणाघात भाजप नेते दिलीप भालसिंग यांनी केलाय. प्रभू रामांच्या आगमनाने अवघा भारत प्रफुल्लित झाला असताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जिल्ह्यातील कोणत्याही घटकातील नागरिकाला आपल्या आर्थिक अडचणीमुळे हा आनंद उत्सव साजरा करण्यास अडचण येऊ नये यासाठी हा उपक्रम राबवला गेला. यात पारनेरच्या आमदाराच्या बुडाला आग लागण्याचे कोणतेही कारण नाही, अशा सनसनाटी शब्दात दिलीप भालसिंग यांनी लंकेंचा समाचार घेतला. त्याचबरोबर पाच वर्ष आपला माणूस म्हणून मीडियात आपली प्रतिमा झळकवणाऱ्या लंके यांनी मागील पाच वर्षात काय दिवे लावले हे जनतेला माहीत आहे. लोकांच्या पाणी प्रश्नाबाबत विधानसभेत किती प्रश्न उपस्थित केले याची माहिती जनतेला देऊन उपकृत करावे, असा टोला देखील लगावला. विखेंनी साखर आणि डाळ वाटून धार्मिक कार्यात हातभार लावला, त्यासाठी त्यांना कोणत्याही सरकारी यंत्रणेची गरज नाही, त्यासाठी ते स्वतः सक्षम आहेत. सामाजिक बांधिलकी काय असते हे देखील विखे पाटील परिवाराकडून लंकेंनी शिकावे, असा सल्ला देखील भालसिंग यांनी दिलाय. गेली पन्नास वर्षात विखे पाटील परिवाराने राजकारणातील सुसंस्कृतपणा काय असतो याचे उत्तम उदाहरण समाजापुढे ठेवले. त्यांनी अथवा त्यांच्या कोणत्याही माणसाने गोळ्या झाडून कुणाला संपवण्याची धमकी दिली नाही. हे खंडणीखोर आपला माणूस असल्याचा टेंबा मिरवणाऱ्याला काय कळणार? मेलेल्यांच्या टाळूवरचे लोणी खाणारे आणि गरिबांचे भांडवल करून माध्यमात आपली प्रतिमा उजळ करणाऱ्या निलेश लंके यांना काय कळणार, असा खोचक सवाल देखील दिलीप भालसिंग यांनी विचारलाय. विखेंनी तरी डाळ साखर वाटून लोकांचा आनंदोत्सव गोड केला, पण तुम्ही सुपा एम I D सीतील व्यापाऱ्यांचे खिसे कापून त्यांना दरिद्री बनवले आहे. त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांना शहाणपण शिकवण्याआधी आपल्या बुडाखाली किती अंधार आहे हे तपासून घ्यावे, असा सल्ला दिलीप भालसिंग यांनी निलेश लंके यांना दिलाय. Bureau report, A T V news, Ahmednagar.